संतोष भाई तुम आगे बढ़ो, संतोष भाई तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद अमोल सर. मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आमच्या ताई संजनाताई लोखंडे आणि त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सुभाषजी गायकवाड सर यांना या ठिकाणी आपण आपला त्यांनी त्यांचा वेळ आपल्या जे प्रमुख मार्गदर्शक आहेत यांच्यासाठी दिलेला आहे, त्यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले खास लंडनवरून बाळासाहेबांची तब्येत बरी नाही हे समजल्यानंतर भारतात परतलेले आपले भीमसैनिक आपले धम्मबंधू आदरणीय राहुलजी गायकवाड सर हे आपल्या सर्वांना संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा,
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जय भीम. वन्स मोर. शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. गुड. सर्व महापुरुषांना माननीय सिद्धार्थ मोकळे दादा तसेच सतीश अंबुलगे सर, संतोष सॉरी, सर्व ठिकाणी सभा घेतल्यामुळे थोडंसं मिक्सिंग होत आहे. संतोष अंबुलगे सर, आपला विचारमंच, येथे उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज आपण इथे जमलोय जो श बा म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयडिओलॉजीवर जो आपला समतापत्र, हमीपत्र, ज्याला मॅनिफेस्टो बोलतात, तो आपण डिक्लेअर केलाय. आपला मॅनिफेस्टो इतना पॉवरफुल आहे, एवढा पॉवरफुल आहे की ज्या आघाडीमध्ये आलेल्या जेवढ्याही पार्ट्या आहेत, म्हणजे मी बोलतो नेहमी, आप आघाडी में आघाडी में क्या खेलते हो, अगर आपको आना है तो अकेले अकेले आओ, क्योंकि क्योंकि झुंड में तो सुअर आते हैं, शेर हमेशा अकेला आता है. बाळासाहेब आंबेडकरांचं करावं तेवढं कौतुक कमी. आपण समजून घ्यायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आयडिओलॉजी आपण फॉलो करतो, एथिकल व्हॅल्यूज, गौतम बुद्धांनी आपल्याला दिलेलं शील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं की आपल्याला रिसर्चर बनायचंय आणि आपण क्लर्क बनण्याच्या मागे लागलो. कदाचित त्यामुळे आज एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्ट जे जगातलं सर्वात म्हणजे बिझी एअरपोर्ट म्हणून गिनल्या जातं, पण याच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला आपण तर इकडे सर्व झोपडपट्ट्या आहेत आणि याचं पुनर्वसनाचं काम कदाचित आम्ही जेव्हापासून जन्मलोय तेव्हापासून तसंच खंडित आहे, बरोबर? मग आपण जाणून घेऊया की हा प्रॉब्लेम कशामुळे होतो. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे मी इकॉनॉमिक्स असल्यामुळे मी त्या भाषेमध्ये तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतो की प्रॉब्लेम कुठे आहे आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही सभा नाही जिथे तुम्हाला बेसिक प्रॉब्लेम समजवले जातील. तिथे तुम्हाला फक्त धर्माचं आणि राजनीतीचं आणि याचे बोकेवड त्याचे बोकेवड, सकाळचा भोंगा आणि पावसामध्ये जाऊन रडणं याच्या व्यतिरिक्त काही ऐकायला भेटणार नाही. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आपल्याकडे नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये आली, L P G liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशनच्या द्वारे. याच्या थोडंसं मागे आपण आलो तर आपण पाहताल की nineteen eighty five to ninety पर्यंत या मीन बिटवीन या काळामध्ये रामायण आणि महाभारत लॉन्च झालं. नाईन्टीन नाईन्टी मधलं बाबरी मशीदचा इश्यू, तसंच तुम्ही जर पाहिलं नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये मंडळ आयोगाचं गठन, या सगळ्या क्रोनॉलॉजी जर तुम्ही पाहिल्या तर मी असं म्हणेल की मंडल आयोग जेव्हा स्थापन झाला त्याला पंचायत राज पंचायत राज या संकल्पनेमध्ये अटकवलं गेलं. का मंडल आयोगामधले जेवढी ओबीसी संघटनेमध्ये किंवा ओबीसी संघामध्ये जी लोक होती ते आरक्षणासाठी पात्र नव्हती का? पात्र होती, पण काय केलं, त्यांच्या हातामध्ये एक गाजर दिलं गेलं, त्यांना पंचायत राजमध्ये अटकवलं गेलं आणि ते गाजर पस्तीस वर्षाने आज जस्ट because of की इम्पिरिकल डेटा सुप्रीम कोर्टला भेटला नाही किंवा अवेलेबल करून दिला नाही या पार्ट्यांनी, ज्या पार्ट्या दलितांचं रक्षण करणार म्हणतात त्या साधा दोन हजार अकरा पासून सेन्सस करू शकले नाही आणि ओबीसीचा जो इम्पिरिकल डेटा क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह हा डेटा ते त्यांना अवेलेबल करू देऊ शकले नाही आणि त्यामुळे आज ओबीसी समाज हा पूर्णपणे सफर करत आहे. जे पंचायत राजातलं म्हणजे ते दिलेलं गाजर पण हातातनं खेचून घेतलं. आता ओबीसी समाजाने सुधरणं होण्याची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे की आपला दाता कोण, आपल्याला न्याय मिळवून देणारा माणूस कोण आणि आपल्यासाठी भांडणारी पार्टी कोणती. बाळासाहेब आंबेडकरांनी पावसामध्ये, भर पावसामध्ये ओबीसीचा जो लढा सुरुवात केली, ही ल ही लढाई जवळपास लास्ट दोन ते तीन महिन्यापासून आपण चुरशीने लढतोय आणि मंडळ आयोगापासून आपण चुरशीने लढतोय. बाबा बाळासाहेबांचं जे मंडल आयोगाचं कॉन्ट्रीब्युशन होतं हे अगेन दाबलं गेलं. आपल्यातले जे इंटलेक्च्युअल, जे चांगले शिकले सवरलेले किंवा चांगलं नॉलेज असलेली लोक नेहमीच दाबले जातात.
का दाबले जातात? कारण आपल्यातलेच दोघे तिघे आपल्याला पाठी टाकण्याचा प्रयत्न करतात. कशाच्या मागे जातात? पैशाच्या मागे जातात किंवा इझिली मॅनिप्युलेट होतात. आपल्याला या इलेक्शनमध्ये लक्ष देण्याची गरज आहे. काळजीपूर्वक ऐका. आपलं अस्तित्व ओबीसी समाज असो, एस सी समाज असो, एस टी असो, एन टी असो, एस बी सी असो, भारताचा कोणताही नागरिक असो किंवा सरंजामी मराठ्याच्या व्यतिरिक्त जेवढीही लोक असो, यांना आपल्याला वरती घेऊन जायचंय तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. जो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आणला गेला तो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आणला कारण हे लोक कसे आहे माहिती आहे ना, ज्यांना अर्धवट काम करण्याची सवय लागलेली, फक्त आपल्याकडे सत्ता ठेवायची. त्या माणसाचं केवढं नॉलेज आहे, त्याचं एज्युकेशन काय, त्याच्याकडे कोणत्या स्टॅटिस्टिक्स आहेत का, इकॉनॉमिक्सचं नॉलेज आहे का, फायनान्सचं नॉलेज आहे का, काहीतरी स्पेशल स्किल, सॉफ्ट स्किल त्या माणसाकडे आहेत का, हे न बघता जस्ट because of तो आपल्या भावकीतला आहे किंवा आपला रिलेटिव्ह आहे. जसं सिद्धार्थ दादा नेहमी बोलतात, भाऊजय, दीर, ननंद, चुलत भाऊ, भावकीतला, या सगळ्यांमध्ये राजकारण अटकून पडलेलं आहे. आणि या राजकारणाला जर मोडायचं असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीला या विधानसभेमध्ये भरघोस मताने, तसंच आपल्या अमोलगे साहेबांना भरघोस मताने आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. तेव्हा अमोलगे साहेब विधानसभेमध्ये जातील आणि आपल्यासाठी या मुद्द्यांवर जोरात बोलतील. एफ डी आय जेव्हा आली तेव्हा एफ डी आयचा एक स्ट्रक्चर असतो, त्याच्यामध्ये असा अर्धचंद्र असतो. मी तुम्हाला सिम्प्लिफाय करतो. अर्धचंद्र असा ग्राफ असतो, इझी आहे, सर्वांना माहितीच असेल. त्याच्यामध्ये वरच्या साईडला तुमचं असतं रिसर्च, डेव्हलपमेंट, असेंब्ली आणि खाली असतं तुमचं मॅन्युफॅक्चरिंग, त्यानंतर तुमचं sales, after sales, branding, marketing. आपल्या भारतामध्ये जेवढ्याही बाहेरचे लोक इन्व्हेस्ट करतात ते करतात मॅन्युफॅक्चरिंग लेवलला. मॅन्युफॅक्चरिंग लेवलला केल्यामुळे काय होतं की आपल्याकडे फक्त आणि फक्त प्लांट्स लागतात. प्लांट्स लागल्यामुळे आपल्याकडे फक्त लेबर्सचे जॉब ओपन होतात. म्हणजेच बाहेरच्या कंपनीज आपल्याकडे आल्या, आपली जमीन यूज केली, आपल्याकडचा लेबर यूज केला, बरोबर. त्यानंतर तो लेबर यूज केल्यानंतर त्या प्लांटमधून होणारं पोल्युशन पण आपल्याकडेच. म्हणजे आपले नेते किती महान असतील आणि किती बुद्धिजीवी असतील याचा विचार आपण करावा. आणि हा चेंज आपल्याला आपल्याला आणायचा असेल तर आपल्याला याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे आता मी मध्येच शिवसेनामधनं भरपूर वेळा ऐकत आलो, आदित्य ठाकरेजी नेहमीच, म्हणजे मला असं वाटतं एक वर्ष झालं मी वैतागलो लिटरली ते ऐकून ऐकून, फॉक्सकॉन आणि ते खोके, मला याच्याशिवाय काय दुसरा कोणता एक एकही मला असा स्ट्रॉंग मुद्दा भेटला नाही. नुसतं फॉक्सकॉन, वेदांता फॉक्सकॉन आणि खोके, वेदांता फॉक्सकॉन आणि खोके. अरे भाऊ, वेदांता फॉक्सकॉन हा प्रकल्प सेमी कंडक् कंडक्टर्स निर्मितीसाठी आपल्याकडे प्लांट टाकण्यात येणार होता मुंबईमध्ये. मी तर म्हणेल नाही टाकला बरं झालं, ती पिढा आपली गुजरातला गेली. कारण लास्ट फाईव्ह इयर्समध्ये जर तुम्ही सर्वात जास्त जे आपल्या भारतातनं एक्सपोर्ट झाले ते फक्त सेमीकंडक्टर प्रोडक्ट्स आहेत. पहिलं आपल्याकडून फार्मर्सचं ज्यूट असेल, राईस असेल, परत तुमचं शुगर बेस्ड प्रोडक्ट्स असतील किंवा मिल्क असेल, याचं प्रोडक्शन सर्वात जास्त होऊन त्याचं एक्सपोर्ट सर्वात जास्त व्हायचं. पण यावेळेस काय, सेमीकंडक्टर्स. कारण आपण फार्मरकडे लक्षच देत नाही, शेतकऱ्यांकडे आपण लक्षच देत नाहीये आणि त्याचा इनडायरेक्ट इम्पॅक्ट कोणावर पडतोय? शेतकरी आज गरीब होत चाललाय. बाहेरच्या कंट्रीज, जसं ईस्ट इंडिया कंपनी आपल्याकडे येऊन आपल्याला लुटून घेऊन गेली, तसंच आता सध्याच्या स्थितीला बाहेरच्या कंपनीज आपल्याकडे येतात, मॅन्युफॅक्चरिंग लेवलला ते डिप्लॉय करतात, आपल्या लेबरकडनं काम करून घेतात, पैसा घेऊन छू मंतर. आपल्याला ही जिंदगी जगायची आहे की आपल्याला मॅनेजर बनायचं आहे? आपल्याला ही जिंदगी जगायची आहे की आपल्याला मॅनेजर बनायचं आहे? आपल्याला ही जिंदगी जगायची आहे की आपल्याला उद्योजक बनायचं आहे? आपल्याला ही जिंदगी जगायची आहे की आपल्याला सायंटिस्ट बनायचं आहे? मग बाबासाहेबांनी जे सांगितलेलं की आपल्याला रिसर्चर बनणं गरजेचं आहे, पीएचडीज करणं गरजेचं आहे, प्रत्येक घरामध्ये एक पीएचडी होल्डर असला पाहिजे. आपण काय करतो, क्लर्कच्या मागे लागतो. लहान मुलांनी टाळ्या वाजवल्या, लिटरली त्यांना कळाला तो कॉन्सेप्ट. आपण समजून घ्यायला पाहिजे, आपल्या प्रत्येक घरामध्ये ज्या दिवशी आपला एक पीएचडी होल्डर बनेल ना, त्या दिवशी आपल्याला हरवणारा कोण मायकानाल नसेल इथे. बाबासाहेबांनी लंडनमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये पीएचडीची डिग्री का घेतली याचा विचार आपण करायला पाहिजे. थोडासा एक दुसरा मुद्दा आपण घेऊ ज्याच्यावर भरपूर वादविवाद चालू आहे. काँग्रेसवाले बोलतात आम्ही ओबीसींच्या साईडने आहे, महा महाविकास आघाडीमधले वेगळे वेगळे घटक बोलतात आम्ही ओबीसीच्या साईडने आहे, महायुतीवाले बोलतात आम्ही ओबीसीच्या साईडने आहे. अरे मला हे सांगा, तुम्ही जर ओबीसीच्या साईडने आहात तर त्यांना पंचायत राजाच्या त्या गल्ली बोळ्यामध्ये का अटकवलं? त्यांना पंचायत राजच्या गल्ली बोळामध्ये का अटकवलं? त्यांना तुम्ही वरती काढायला पाहिजे होतं.
पण नाही, त्यांना आपल्या अंडर काम करणारे लेबर्स पाहिजेत. आणि तेच एक रिझन आहे आज ओबीसी समाज हा स्ट्रगल करतोय. अजूनही वेळ गेलेली नाहीये. वंचित बहुजन आघाडीला एक एक ओबीसी, एक एक ओबीसीने वंचित बहुजन आघाडीला जर मदत केली, सपोर्ट केला, आम्हाला सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला पंचायत राजपासून पार्लमेंट पर्यंत घेऊन जाऊ. मुंबईमधला मराठी माणूस सेन्सस आकड्यानुसार बोलतो, कारण मला यांच्यासारखं फर्जी बोलता येत नाही. आमच्याकडे सगळी रिसर्च असते, पूर्ण रिसर्च करून माझी पूर्ण टीम मला रिपोर्ट देते. ते रिपोर्ट यांच्याकडे कधी आले पण नसतील, कारण शिक्षणाचा आता पता नाही. फक्त यायचं, मफलर्स घालायचे, गळ्यामध्ये काहीतरी दुपट्टे घालायचे, सदरा कुर्ता घातला की मी नेता. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मराठी माणूस मुंबईमध्ये ज्याची पर्सेंटेजेस म्हणजे संख्या जी होती ती पन्नास ते पंचावन्न टक्के. कधी? एकाहत्तर मध्ये. नाईन्टीन सेव्हन्टी वनचा सेन्सस सांगतो. नाईन्टीन एटी वन मध्ये तीच forty two to fifty percent म्हणजे घसरली. अगेन नाईन्टीन नाईन्टी नाईन्टीन eighty वनचा census सांगतो. नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये ती परत घसरली, thirty five thirty five percent to forty percent पर्यंत आली. टू थाउजंड वन मध्ये thirty to thirty five percent. Two thousand eleven मध्ये लास्ट सेन्सस झाला तो, त्याच्यानंतर सेन्सस झालाच नाही. म्हणजे सगळे एलियन आहेत आता भारतामध्ये, सगळे एलियन आहे आपण सगळे, कारण सेन्ससच झाला नाही ना, बरोबर ना? टू थाउजंड ट्वेंटी वन मध्ये आपण कोणत्याही इकॉनॉमिस्ट किंवा चांगल्या लेवलच्या इकॉनॉमेट्रिस्टच्या टेक्निक्स यूज करून काढलेला डेटा जर बघितला, सध्याच्या स्थितीला मुंबईमध्ये मराठी माणूस फक्त twenty percent to twenty five percent उरलाय. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं, एकोणीसशे बासष्ट एम I D C आला, त्यानंतर सिकॉम आला, त्यानंतर आपल्याकडे जवळपास बारा इंडस्ट्रीजचं डिप्लॉयमेंट झालं. बारा इंडस्ट्रीज, ज्याच्यामध्ये आपल्याकडे chemicals, pharmaceutical, rubber and plastic, electrical, non metallic, मग त्याच्यामध्ये सिमेंट येतं, ग्लास येतं, सिरामिक्स येतं, textile, coke, petroleum products, electronics, gems and jewellery, furniture and cotton ginning, एवढे सारे उद्योग आपल्याकडे आले. कोणाच्या टॅक्सने आले? कोणी फाईट मारली मुंबईसाठी? मराठी माणसांनी फाईट मारली. मग मराठी माणूस जेव्हा हे सगळ्या इंडस्ट्रीज आपल्याकडे डिप्लॉय झाल्या, त्याचा फायदा घ्यायला उरलाय का? वीस ते पंचवीस टक्के मराठी माणूस इकडे उरलाय.
ही खरोखर खूप मोठी शोकांतिका आहे. आपल्याला समजून घेण्याची गरज आहे की आज जगातल्या सर्वात बिझी एअरपोर्टच्या बाजूला झोपडपट्टी आहे. का आपण टॉवरमध्ये राहू शकत नाही? का आपल्याला ह्या सगळ्या या सगळ्या झोपडपट्टींचं आपण कन्व्हर्जन करून त्यांना चांगली चांगल्या दर्जाची घरं का नाही देऊ शकत? त्याच्यासाठी एथिकल व्हॅल्यूज लागतात. आज Babasaheb Ambedkar London school of economics मध्ये जेव्हा होते त्यांच्यासोबत John Maynard Keynes, John Dewey सारखे मोठे मोठे इकॉनॉमिस्ट होते. बाबासाहेबांची लाईफ एकदम लक्झरी होती. बाबासाहेब खूप पुढे जाऊ शकत होते, पण बाबासाहेबांनी सगळा त्याग केला तुमच्यासाठी. बाबासाहेबांनी सगळा त्याग केला तुमच्यासाठी. गल्ली बोळ्यांमध्ये गेले, सगळ्यांच्या व्यथा समजल्या आणि सर्वांसाठी प्रयत्न करून आज तुम्ही जे सगळे इथे बसलात ना, आज आपण जे मतदान आपले जे उमेदवार उभे आहेत, आपण जो आज मतदानाचा हक्क भेटून दिला आपल्याला, तो बाबासाहेब आंबेडकरांनी भेटून दिला, बरोबर? मग या लोकांची ही मेंटॅलिटी आहे का? या लोकांची मेंटॅलिटी आहे का की तुम्हाला गरिबांना घरं भेटून द्यायला पाहिजे, तुमची मुलं बाळं इंटरनॅशनल स्कूल्समध्ये गेले पाहिजे? ही मुलं तिथे बसलेली आहेत, त्या मुलांच्या अंगावर साधी चांगली कपडे तरी आहेत का? त्यांना त्यांना चांगली पुस्तकं त्या मुलांच्या हातामध्ये आहेत का? याचा विचार आपण केला पाहिजे. ते संजय राऊत साहेब बोलतात, ठीक आहे, मी थोडा रिस्पेक्ट देतो सर्वांना, तोडफोड बोलत नाही, पण मी त्यांना सांगतो की ते मध्ये म्हणत होते की बाळासाहेब ऍडमिट असताना म्हणजे एखादी मेडिकल इमर्जन्सी ही पण आपल्याला न कळावं एवढे आपण मूर्ख झालो आहोत का? एवढं आपलं डोकं ठिकाणावर नाहीये का? एक माणूस हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये सर्जरीच्या दौऱ्यान दौरान तुम्ही त्याला स्टेटमेंट मारता की तुम्ही तिकडून काळजी करू नका, आम्ही महाराष्ट्र सांभाळतो. अहो, एकोणीसशे एकाहत्तर पासून ते एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणीस पर्यंत, म्हणजे लास्ट आपल्या पेंढारकर मॅडम होत्या महापौर, बरोबर? एवढे महापौर तुमच्याकडे झाले, या महापौरांनी आतापर्यंत केलं काय? हे हे केलंय सर्व. मुंबईच्या महापौरांनी हे केलंय सर्व. जवळपास सव्वा लाख करोड आपले ऑब्लिगेशन्स मध्ये आहेत. सव्वा लाख करोड आपले ऑब्लिगेशन्स मध्ये आहे मुंबई महानगरपालिकेचे. फक्त आणि फक्त आपण fifty one thousand crore use करू शकतो, म्हणजे बाकी सगळे पैसे ब्लॉक्ड आहेत. अहो तुम्ही पहिली आहे ना तुमचे चाळीस एम एल ए सांभाळा, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमचे एवढे मेयर झाले ना, तुम्ही नवी तुमची मुंबई महानगरपालिका सांभाळा आणि त्यानंतर महाराष्ट्र सांभाळायच्या वार्ता करा. महाराष्ट्राचा आम्हाला सांगू नका, या भारताची राज्यघटना आमच्या बाबांनी लिहिली आहे.
बाबासाहेबांचा इतिहास समजायला यांची शंभर पुष्टे जन्म घ्यायला लागेल. मला गॅरंटी आहे की अशा प्रकारची भाषणं तुम्ही या पूर्ण पूर्ण काळ काळ म्हणजे जेवढंही विधानसभेचे तुमचे काळ झाले असतील किंवा जेवढीही तुम्ही भाषणं ऐकली असतील, तुम्हाला असं भाषण कोणीच दिलं नसेल. आपल्याला असं ऐकायची सवय लावायची. आता आपण इंटलेक्च्युअल कम्युनिटी झालेलो आहोत, आपण आता फॉरवर्ड कम्युनिटी झालेलो आहोत, बरोबर? त्याच प्रकारे आपल्याला विचार करायचा. अजून एक छोटासा संदर्भ, जर तुम्ही पाहिलं वर्ल्ड वॉर वन, सिम्प्लिफाय सांगतो कारण माझ्या ह्या तळागाळातल्या माणसांना सिस्टम समजला पाहिजे. वर्ल्ड वॉर वन झालं, वर्ल्ड वॉर टू झालं, याच्यामध्ये भारत हा कधीच इन्व्हॉल्ड नव्हता. खूप लांब लांब. अमेरिका कधी इन्व्हॉल्ड झाला? शेवटच्या पाच ते दहा पर्सेंट एवढी लढाई असताना. तोपर्यंत अमेरिकेने काय केलं? अमेरिकेने फक्त त्यांना शस्त्रगोळा पुरवला आणि त्याच्यातून पैसा हेटला. युरोपियन कंट्रीज असो, एशियन कंट्रीज असो, सगळ्या जगाकडनं त्यांनी पैसा हेटला. बाबासाहेबांनी जो प्रॉब्लेम्स ऑफ रुपी लिहिला नाईन्टीन ट्वेंटी थ्री मध्ये, किती यंग एज होतं त्यांचं नाईन्टीन ट्वेंटी थ्री मध्ये जेव्हा त्यांनी प्रॉब्लेम्स ऑफ रुपी लिहिला, या थिसिस त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये लिहिल्या. लंडनमध्ये बसून त्यांना सांगितलं की आमचा रुपया आम्ही कसा स्ट्रॉंग बनवतो बघा. याचा फायदा आपल्या भारतीय भारतीय सिस्टमला झालाच नाही, कारण बाबासाहेबांचं कार्य पूर्ण दाबून ठेवलं गेलं. बाबासाहेबांना नेहमी बोललं गेलं की ते फक्त दलितांच्या आणि चळवळीचे नेते, पण बाबासाहेब आंबेडकरांसारखा इकॉनॉमिस्ट अख्ख्या जगात भेटणार नाही. आणि त्यांचं इकॉनॉमिक्स रिलेटेड वर्क आणि त्यांचं भारताला अमेरिकापर्यंत न्यायचं विजन, आता अमेरिकेतले स्टुडंट्स, युकेतले स्टुडंट्स आणि सगळ्या जगभरामध्ये जे बाबासाहेबांचे बनवलेले अंश आहेत ते सगळे बाहेर येणार आणि आम्ही सगळं खोदून काढणार. आपल्याकडे थोडा टाइमाचा अभाव आहे कारण आपण रेग्युलेशन्स रूल पाळतो. शेवट करतोय माझ्या भाषणाचा. अपनी कुर्सी की पेटियां बांध लो, वंचित बहुजन आघाड़ी आ रही है. तूफानों से भी गुजरेंगे और चट्टानों से भी टकराएंगे. बोला,
तूफानों से भी गुजरेंगे
हम सिर्फ भीमराव का संविधान मानते हैं. जातिवाद और नफरत की इस आग को हमेशा के लिए झुकाएंगे, हमेशा के लिए. जय भीम, जय संविधान. धन्यवाद सर्व आयोजकांचं.
धन्यवाद राहुल दादा. राहुल दादांनी खूप अमूल्य असं आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. मला वाटतं की महिला